दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित आणि GS संबंधित शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. त्या माध्यमातून आपण अधिकची माहिती घेत असतो. असंच ॲग्रिकल्चर संबंधित आजचा आपला प्रश्न आहे. आपल्या फ्री टेस्ट सिरीजमधला हा प्रश्न आहे. स्पर्धा विश्व ॲपमध्ये आपण फ्री टेस्ट सिरीज अवेलेबल करून दिलेली आहे सर्वांसाठी. तुम्ही JRAची तयारी करत असाल, SRAची तयारी करत असाल किंवा इतरही ॲग्रिकल्चर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, MCAER आहे किंवा ICAR आहे किंवा इतर ज्या काही एक्झाम आहेत, AFO आहे, कृषी सेवक आहे, कृषी विद्यापीठ भरती आहे, त्या सर्वांसाठी हे टेस्ट सिरीज तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. त्यामध्ये आजचा आपला प्रश्न आहे, Climacteric fruit are mainly characteristic by which physiological feature during ripening? यामध्ये काय काय ऑप्शन दिलेले आहेत? No change in respiration rate, श्वसन दरामध्ये कोणताही बदल नाही. Sudden rise in respiration and ethylene production, श्वसन दर व इथिलीन निर्मितीत अचानक वाढ होणे. त्याच्यानंतर कंप्लीट स्टॉपेज ऑफ रिस्पिरेशन म्हणजे श्वसन क्रिया पूर्णपणे बंद होणे. आणि डी ऑप्शन आहे हाय वॉटर लॉस ओनली, फक्त पाण्याची हानी होते. अशा प्रकारे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. कारण ऑप्शन क्रमांक बी मध्ये काय दिलं आहे? Sudden rise in respiration आणि इथिलीन प्रोडक्शन, श्वसन दर आणि इथिलीन निर्मितीत अचानक वाढ होते. आणि हेच वैशिष्ट्य आहे कशाचं? क्लायमॅट्रिक फ्रूटचं. नॉन क्लायमॅट्रिक फ्रूटमध्ये अशा प्रकारची वाढ होताना तुम्हाला दिसत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक बी हे योग्य उत्तर होईल. नॉन क्लायमॅट्रिक फ्रूटमध्ये तुम्हाला इथे ग्रेप्स आहे, त्याच्यानंतर चेरी आहे, त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी आहे, ते पाहायला मिळते. तर क्लायमॅट्रिक फ्रूटचे एक्झाम्पल आहे ॲपल, बनाना, मँगो एक्सेट्रा, हे उदाहरण तुम्ही देऊ शकता. तर डिटेल अनालिसिस तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या स्पर्धा विश्व ॲपमध्ये फ्री टेस्ट सिरीज आहे, ते तुम्ही सोडवू शकता. व्हिडिओ एक्सप्लेनेशन सहित आहे, ते तुम्ही पाहू शकता. तसेच तुमचे स्ट्रॉंग पॉईंट कुठले आहेत, वीक पॉईंट कुठले आहेत, ते सर्व तुम्हाला अनालिसिस डेटा तिथे मिळणार आहे. तर टेस्ट नक्की सोडवा, तुमच्या ॲग्रिकल्चर संबंधित मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. अधिक माहितीसाठी टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता, स्पर्धा विश्व ऑफिशियल या नावाने आहे. तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.